एकीकडे आक्रमक विचारशैली, आक्रमक भूमिका, कधी कोणता निर्णय घेतील याबाबत अनिश्चितता, यासाठी ओळखले जाणारे जगातला प्रभावशाली देश अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प, तर दुसरीकडे इलॉन मस्क, जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती, तरुणांवरती प्रभाव, हायली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, सोशल मीडियाच्या माध्यमातून जगभरात नियंत्रण असलेले व्यक्ती. या दोघांची मैत्री अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीआधी समोर आली. मस्क यांनी ट्रम्प यांच्या प्रचारामध्ये सहभाग घेतला. ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्ष बनवण्यामध्ये मस्क यांची भूमिका महत्त्वाची ठरली. या दोघांच्या मैत्रीची प्रचंड चर्चाही झाली. मस्कना ट्रम्प ज्या राजकीय पक्षाचं नेतृत्व करतात त्या रिपब्लिकन पक्षाचे फर्स्ट बडी मानलं जायचं. मात्र ट्रम्प मस्कची मैत्री गाजली तसा आता त्यांच्यातला वादही गाजतोय. वादाचं कारण ठरलंय ट्रम्प यांचं वन big beautiful bill. जेव्हापासून हे विधेयक येण्याच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हापासून वादही सुरू झाला. वाद इतका टोकाला गेला की ट्रम्प यांच्या विरोधामध्ये थेट राजकीय मैदानात उतरण्याचा निर्णय मस्क यांनी घेतलाय. अमेरिकेची द्विपक्षीय पद्धती मोडून काढण्यासाठी पैसा, प्रभाव आणि पाठिंबा जर कुणाकडे असेल तर ते आहेत इलॉन मस्क. मस्क यांचं राजकारणामध्ये येणं अमेरिकेच्या राजकारणाची दिशा बदलू शकतं. 6 जुलैला मस्क यांनी अमेरिकन पार्टी या पक्षाची स्थापना केली. राजकारणामध्ये इंटरेस्ट नसलेले मस्क ते राजकीय पक्ष स्थापन करणारे मस्क, हा बदल नेमका का आणि कसा झाला? इलॉन मस्क यांनी पक्षाची स्थापना का केली? मस्क यांचा पक्ष ट्रम्प यांना कसा आव्हान देऊ शकतो? मस्कना अमेरिकेमध्ये तिसरा पक्ष उभा करता येईल का? याचीच उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 2025 मध्ये ट्रम्प यांच्यासाठी प्रचार करताना मस्क म्हणाले होते की मला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बनायचं नाही, मला गाड्या आणि रॉकेट्स बनवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. मात्र ट्रम्प निवडून आले तर सरकारसाठी डॉजच्या माध्यमातून मी काम करेन. कट टू 4 जुलै 2025, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिवस. मस्क यांनी एक्स हँडलवरती एक पोल टाकला, ज्यात त्यांनी प्रश्न विचारला की तुम्हाला अमेरिकेच्या वर्षानुवर्षे चालत आलेल्या द्विपक्षीय पद्धतीपासून स्वातंत्र्य हवं आहे का? मस्कच्या या पोलवरती 12 लाख लोकांनी रिस्पॉन्स दिला. त्यातल्या 65.4% लोकांनी प्रश्नाचं उत्तर हो असं दिलं, तर 34.6% लोकांनी नाही असं. त्यानंतर 6 जुलैला मस्क यांनी पुन्हा एक एक्सपोस्ट टाकली, ज्यात त्यांनी लिहिलं की 2:1 या प्रमाणामध्ये तुम्हाला राजकीय पक्ष हवा आहे आणि तो तुम्हाला मिळाला पाहिजे. भ्रष्टाचाराने आपल्या देशाला दिवाळखोरीत काढलं याचा विचार केला तर आपण लोकशाहीत नाही तर एकपक्षीय व्यवस्थेमध्ये राहतो. पण आज अमेरिकन पार्टी तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य परत द्यायला स्थापन करण्यात आली आहे. पण राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही ते राजकीय पक्षाची स्थापना करणं. मस्क यांची भूमिका नेमकी बदलली कशी?
तर अमेरिकन पार्टी स्थापन करण्याचा मस्क यांचा निर्णय एका दिवसात झालेला नाही. ट्रम्प यांनी वन big beautiful bill आणलं तेव्हा या विधेयकाला सगळ्यात तीव्र विरोध कोणी केला होता तर तो मस्क यांनी. हा विरोध करण्यामागे दोन कारणं होती. पहिलं कारण म्हणजे मस्क यांना डॉजच्या माध्यमातून अमेरिकेच्या सरकारमध्ये सहभागी करून घेतलं गेलं होतं. त्याचा उद्देशच होता की सरकारचा खर्च आटोक्यात आला पाहिजे. पण मस्क यांच्या मते या विधेयकामुळे सरकारी खर्च प्रचंड वाढेल. त्यामुळे इतके दिवस त्यांनी जो सरकारी खर्चामध्ये कपात करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्याची किंमत शून्य होईल. तर दुसरं कारण म्हणजे या विधेयकाला संमती मिळाली तर इलेक्ट्रिक व्हेकलसाठी देण्यात आलेल्या सवलती कमी होतील किंवा त्या रद्द होतील. तसंच ट्रम्प हे स्वतःच्या तात्पुरत्या राजकीय फायद्यासाठी हे विधेयक आणत आहेत आणि अमेरिकेच्या लोकांच्या भावनांशी खेळत आहेत अशी टीकाही मस्क यांनी केली होती. तसंच त्यांनी 30 जूनला एक एक्स पोस्ट केली होती आणि त्यात सांगितलं होतं की जर ट्रम्प यांनी हे विधेयक संमत केलं तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी ते पक्षाची स्थापना करतील. त्याप्रमाणे एकीकडे 4 जुलैला ट्रम्प यांनी हे विधेयक मंजूर करून घेतलं आणि दुसरीकडे मस्क यांनी पक्षाची स्थापना केली. ट्रम्प आणि मस्क यांचा वाद खरं तर या विधेयकापुरता मर्यादित राहिला नव्हता. दोघांनीही या विधेयकाला प्रतिष्ठेचा मुद्दा बनवलं. ट्रम्प यांना राजकीय लिगसी हवी आहे, एखाद्या मुद्द्याचा जाहिरातीप्रमाणे वापर करून घ्यायचा किंवा जाहिरातीसाठीच तो मुद्दा आणायचा असं ट्रम्प यांचं धोरण राहिलंय. तर मस्क यांनी इतका विरोध करूनही ट्रम्प यांनी ऐकलं नाही, कारण ट्रम्प यांच्याकडे असणारी राजकीय सत्ता यातूनच अमेरिकेच्या लोकांना तिसऱ्या राजकीय पक्षाचा पर्याय देण्यासाठी आणि पर्यायाने ट्रम्पना त्यांच्याच ग्राउंडवरती हरवण्याच्या उद्देशाने अमेरिकन पार्टी स्थापन झाली असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र मस्क यांच्याकडून कर्ज कमी करणे, जबाबदारीने खर्च करणे, AI रोबोटिक्ससह सैन्याचे आधुनिकीकरण करणे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावरती अमेरिकन पार्टी फोकस करेल असा दावा केला जातोय. आता मस्क यांच्या पक्षाबद्दल स्थापना झाली आहे या व्यतिरिक्त इतर कोणतीही माहिती अजून समोर आली नाही. पण तरीही मस्क यांचा पक्ष ट्रम्पना जड जाऊ शकतो का असं का म्हणलं जातंय? तर मस्क यांनी एका एक्स पोस्टमध्ये ते पुढच्या वर्षीच्या मिड टर्म निवडणुका लढवणार असल्याचा इशारा दिला आहे, ज्यामुळे ट्रम्प यांना नुकसान होऊ शकतं. ट्रम्प यांच्या विधेयकाने अमेरिकेचा सैन्य खर्च, सीमारेषेवरील संरक्षण, ICE एजंटसाठी निधी आणि National Garden of American Heroes सारख्या सांस्कृतिक प्रकल्पांसाठी अमेरिकन सरकारकडून भरपूर पैसा देण्यात आला आहे. त्याचवेळी गरीब व मध्यमवर्गीयांसाठी असलेली वैद्यकीय मदत, अन्न सहायता आणि हरित ऊर्जा अनुदानांसारख्या योजनांच्या निधीमध्ये मात्र कपात करण्यात आली आहे. ट्रम्प यांचं विधेयक उच्च वर्गासाठी लाभाचं असलं तरी अमेरिकेतील मध्यमवर्गीय आणि दुर्बल घटकाचं या विधेयकामुळे नुकसान होऊ शकतं. याच नाराज वर्गासाठी पर्याय म्हणून मस्क आपल्या पक्षाच्या माध्यमातून पुढे यायला बघतायत. याचा मिड टर्म निवडणुकीमध्ये ट्रम्प यांना फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण ट्रम्प यांचं जास्त नुकसान मस्क यांना करता येणार नाही असंही म्हटलं जातंय.
कारण ट्रम्प यांच्याकडे सध्या अमेरिकेची सत्ता आहे, सरकारवरती त्यांचं पूर्ण वर्चस्व आहे, अमेरिकन लोकांमध्ये लोकप्रियता आहे. त्यामुळे शॉर्ट टर्मचा विचार करता इलॉन मस्क यांचा पक्ष ट्रम्प यांचं फारसं नुकसान करू शकत नाही. पण ट्रम्प यांच्यासाठी मस्क हे लॉंग टर्ममध्ये चॅलेंज ठरू शकतात. त्यात ट्रम्प यांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून ही शेवटची टर्म असणार आहे. त्यानंतर रिपब्लिकन पक्षाचा चेहरा कोण असणार आणि त्या चेहऱ्याची लोकप्रियता मस्क इतकी असेल का, हा प्रश्नही महत्त्वाचा आहे. मस्क यांची लोकप्रियता मोठी आहे, टेक्नॉलॉजीवरती त्यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे तरुण वर्गाचा त्यांना पाठिंबा आहे. तसंच ज्या श्रीमंत वर्गाचा ट्रम्प यांना या विधेयकामुळे पाठिंबा मिळू शकतो त्यांच्यावरही मस्क यांचा बराच प्रभाव आहे. त्यामुळे अमेरिकेच्या राजकारणामध्ये ट्रम्प यांच्यासाठीच नाही तर रिपब्लिकन पार्टी आणि डेमोक्रॅटिक पार्टीसाठीही मस्क जड जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. पण या सगळ्यामध्ये एक ट्विस्ट आहे. मस्क यांच्याकडे कितीही पैसा असला आणि पाठिंबा असला तरी ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनू शकत नाही. अमेरिकेच्या घटनेनुसार राष्ट्राध्यक्षाचा जन्म अमेरिकेत झालेला असायला हवा. मस्क यांचा जन्म आफ्रिकेमध्ये झालाय, त्यामुळे ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या आव्हानातली बरीच हवा निघून जाते. पण मस्क यांचा पक्ष अमेरिकेच्या राजकारणातली द्विपक्षीय पद्धत मोडून काढेल का? अमेरिकेचा इतिहास असं सांगतो की अमेरिकेमध्ये तिसऱ्या पक्षाला सत्तेत येणं अवघड आहे. याआधी 160 वर्षांपूर्वी अमेरिकेमध्ये तिसरा पक्ष सत्तेत आला होता. अमेरिकेमध्ये दोनच पक्ष असण्याचा काही नियम नाही. मात्र अमेरिकेची व्यवस्थाच अशी आहे की यामध्ये तिसऱ्या पक्षाला एंट्री करणं अशक्य होतं. त्यामुळे डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन पक्षाच्या व्यतिरिक्त इतर पक्ष जिंकू शकत नाही. तिसऱ्या पक्षाला या दोन पक्षांच्या रांगेत येण्यासाठी आधी चार अडचणींचा सामना करावा लागतो. पहिली अडचण बॅलेट पेपरवरती आपल्या पक्षाचा पर्याय देण्याची. भारतामध्ये निवडणूक आयोगाकडे नोंदणी करून पक्षाची स्थापना होते, चिन्ह मिळतं, तेच EVM वरती येतं. त्यानुसार आपल्याला हा पक्ष मतदान करताना पर्याय म्हणून दिसतो. पण अमेरिकेतली पद्धत ही किचकट आहे. यासाठी पक्षाला नोंदणीकृत मतदारांच्या सह्या लागतात. प्रत्येक राज्याचा नियम यासाठी वेगवेगळा आहे. कॅलिफोर्नियामध्ये 105 दिवसामध्ये 2,19,000 लोकांच्या सह्या घ्याव्या लागतात. टेक्सासमध्ये 70 दिवसामध्ये 1,13,000 मतदारांच्या सह्या घ्याव्या लागतात. डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन पक्षाकडे लाखो कार्यकर्ते आहेत, इतक्या वर्षांचं नेटवर्क आहे, त्यामुळे त्यांना हे शक्य होतं. मात्र नव्या पक्षाला बॅलेट पेपरचा ॲक्सेस मिळवणं अवघड होतं. दुसरी अडचण येते पैशांची. बॅलेट पेपरचा ॲक्सेस मिळवण्यापासून अमेरिकेची निवडणूक लढेपर्यंत मोठ्या प्रमाणावरती पैसा खर्च होतो. इतक्या वर्षामध्ये तयार झालेल्या या द्विपक्षीय पद्धतीमुळे लोक जेव्हा पक्षासाठी डोनेशन देतात तेव्हा ते डेमोक्रॅटिक किंवा रिपब्लिकन पक्षाची निवड करतात. जानेवारी 2023 ते जून 2024 या दरम्यान डेमोक्रॅटिक पक्षाला 772 मिलियन डॉलर्स तर रिपब्लिकन पक्षाला 663 मिलियन डॉलरचं डोनेशन मिळालं होतं. याच्या तुलनेमध्ये बाकीच्या सगळ्या पक्षांना जे डोनेशन मिळालं ते फक्त 4.2 मिलियन डॉलर्स होतं. तिसरी अडचण आहे मीडियाची. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष निवडणुकीच्या आधी टीव्हीवरती डिबेट होतात, ते आपण बघतो.
मात्र तिसऱ्या पक्षाला या डिबेटमध्ये सहभागी होण्यासाठी मीडियाच्या अटी आणि नियमांमधून जावं लागतं, जे वाटतं तितकं सोपं नाही. चौथी अडचण आहे ती म्हणजे अमेरिकेतल्या एखाद्या राज्यामध्ये एका पक्षाला 60% आणि दुसऱ्या पक्षाला 40% मतं मिळाली तर 60% मतं असणाऱ्या पक्षाला त्या राज्यातल्या सगळ्या जागा मिळतात. 40% मतं मिळाली म्हणून एकही जागा दुसऱ्या पक्षाला मिळत नाही. त्यामुळे आपल्या मताची किंमत राहावी, मताची किंमत शून्य होऊ नये यासाठी मतदारही नव्या तिसऱ्या पक्षावरती विश्वास टाकण्यापेक्षा या दोन पक्षांनाच मतं देतात. मात्र आता मस्क यांनी सोशल मीडियावरती लोकांचा पोल घेत निवडणुकीमध्ये उतरण्याचं ठरवलंय. मस्क यांच्याकडे पैसा आणि पाठिंब्याची कमतरता नसली तरी अमेरिकेतल्या लोकांना खरंच तिसरा पक्ष हवा आहे का, हा प्रश्नही महत्त्वाचा आहे. सोशल मीडियावरचा पाठिंबा मतांमध्ये बदलता आला तर नवा राजकीय पक्ष काढणं हा मस्क यांचा मोठा डाव ठरू शकतो, नाहीतर तो फक्त फुसका बारच ठरेल. तुम्हाला काय वाटतं, इतक्या वर्षानंतर मस्क यांची अमेरिकेला तिसरा पक्ष देण्याची भूमिका यशस्वी होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.